एकंदरीत गेल्या वर्षभरापासून आपण बघतोय की ओबीसीच्या आरक्षणाच्या चिंधड्या करायच्या, ओबीसीच्या आरक्षणामध्ये घुसखोरी करून ओबीसीचं नोकरीमधलं, शिक्षणामधलं, राजकारणामधलं जे अस्तित्व आहे ते संपून टाकायचं, हे याचा वि विडा ह्या पाचवी नापास मनोज जरांगेने उचललेला आहे. गेल्या एक वर्षापासून आपण पाहतोय की एका उपोषणाच्या दबावाला बळी पडून सरकारचे जी आरवर जी आर निघतात, ते हजारो कुणबी दाखले दररोज वाटले जातात ते, आणि ओबीसीला जे संविधानाने दिलेलं समानतेसाठी, पर्याप्त प्रतिनिधित्वासाठी दिलेलं जे ओबीसी आरक्षण आहे त्या आरक्षणामध्ये घुसखोरी करायची आणि त्यांचे संविधानिक हक्क हिरावून घ्यायचे, याच्यासाठी ह्या मनोज जरांगेच्या माध्यमातून या प्रस्थापितांनी हे षडयंत्र रचलेलं आहे. आणि एकनाथ शिंदे हे मनोज जरांगेचे सगळे सोयरे गणगोतातले असल्यामुळं त्यांनी जरांगेंनी सांगायचं आणि एकनाथ शिंदेंनी ऐकायचं, अशा गोष्टी केलेल्या आहेत. गेल्या दोन महिन्यापूर्वी आम्ही यासाठी या सगळे सोयरेच्या अधिसूचनेच्या विरोधामध्ये मी पुण्यामध्ये उपोषणाला बसलो होतो, वडिगोद्रीमध्ये हाके आणि वाघमारे बसले होते. तेव्हा आम्हाला सरकारने आश्वासन दिलं होतं की ओबीसींचा विरोध असताना, ओबीसीला विश्वासात न घेताना न घेता या सगळे सोयरेबाबत आम्ही निर्णय घेणार नाही. पण आता इलेक्शनच्या आणि आचारसंहितेच्या पार्श्वभूमीवर कुठंतरी सरकारला निवडणुकीमध्ये पाडण्याची, निवडणुकीमध्ये विरोध करण्याची भीती दाखवून ह्या मनोज जरांगेंनी परत ते सगळे सोयरेचा मेलेला पोपट जागा करायचं काम चालू केलंय. आणि आम्हाला काही इनपुट्स असे आले की सरकार पातळीवर सगळे सोयरे, त्यानंतर कोणते त्यांच्या आता त्यांच्या अभ्यासकांनी कोण जास्त अति अभ्यासू आहेत त्यांनी ते हैदराबादचं गॅझेट, साताऱ्याचं गॅझेट, आणखीन कुठलं निजामाचं गॅझेट, हे गॅझेट वापरून काहीतरी अध्यादेश काढायचा, त्या गॅझेटचा आधार घेऊन हे परत कुणबी दाखल्यांची जी आता जी हळूहळू चाललेली गाडी आहे तिला बुलेट ट्रेनचं स्पीड द्यायचं आणि एक ते दोन महिन्यामध्ये ओबीसीचं आरक्षण संपून टाकायचं, हे सरकारच्या हालचाली होत्या. त्याच्यामुळं इथं आम्ही या जरांगेच्याच गावात जिथं सरकारच्या पायघड्या पडतात तिथं माझ्याबरोबर माझे पाच ओबीसी विविध प्रवर्गातील ओबीसी बांधव, त्याच्यामध्ये गावातीलच आमचे बटुळे मामा, हे तर साठच्या वरती वय असलेले आहेत, दखणे मामा हे माझ्याबरोबर बसलेले आहेत. आणि ओबीसीचं जे आरक्षण आता शेवटची घटका मोजतंय तर त्याला कुठंतरी जिवंत ठेवायचं ते काम करण्यासाठी आम्ही इथं उपोषणाला बसलोय.
नाही, जरांगे म्हणतात म्हणजे जरांगे आता सर्वात महाराष्ट्रातील त्यांच्यासारखा बुद्धिमान माणूस आणि त्यांच्यासारखा हुशार माणूस महाराष्ट्रामध्ये नाही. हे जरांगे म्हणतात म्हणजे नक्कीच मिळालेले असतील. याच्यामध्ये राज्य सरकार माहिती अधिकार अधिकारातून किंवा अधिकृतरित्या कुठलीही माहिती देत नाही की कोणत्या तालुक्यात, कोणत्या जिल्ह्यात, कोणत्या महसूल विभागामध्ये किती हे दाखले दिलेत. मग याचा अर्थ नक्कीच काहीतरी खूप मोठं षडयंत्र आहे, खूप मोठं ओबीसीचं याच्यामधून नुकसान झालेलं आहे. मग दीड कोटी जर जरांगे दाखले दिल्याचं म्हणतात तर मग याच्या आधी दीड कोटी म्हणजे महाराष्ट्राच्या लोकसंख्येच्या जवळजवळ दहा टक्के. मग माझा असा विचार नाही. मग याच्या आधी जे कोकणातले कुणबी होते त्यांच्याकडे ओबीसीचे दाखले नव्हते का कुणब्यांचे? विदर्भातले कुणबी आहेत, प्रचंड मोठा समाज विदर्भामध्ये कुणबी आहे की जे मूळचे कुणबी आहेत, धनोजे, तिरोळे, घाटो घाटोळे हे कुणबी यांना आधी सर्टिफिकेट नव्हतं का? मग आता हे दीड कोटी नक्की कुठनं आलं? मग याचा अर्थ असा आहे की जे पुढारलेले, जे राज्य करते, राजकारणामध्ये सक्षम असलेले, राज्य चालवत असलेले, जिल्हा चालवत असलेले सहकार महर्षी, शिक्षण महर्षी हे सगळे मराठे आता त्यांना बाकीचं तर पुरलंच नाही, पण कुठंतरी साळी, माळी, तेली, धनगर, वडारी, कैकाडी, रामोशी यांचं जे काय ताट आहे, एका ताटामध्ये हे सगळे साडेचारशे बांधव जेवतात, ते त्या ताटात माती कालवायचं आणि ते त्या ताटातलं खरकटं ओरबडून घ्यायचं काम या प्रस्थापित समाजाने जरांगेच्या माध्यमातून केलेलं आहे.
जे काही ओबीसीकडून आठ लाख हरकती मागवल्या होत्या त्यावर शासन काहीच कारवाई करत नाही, त्या संदर्भात तुमची काय भूमिका राहणार आहे?
काय नाही, शासनच मुळात शासन करते कोण आहे हे आपण पाहिलं पाहिजे. दोनशे अठ्ठ्याऐंशी मधले एकशे साठ ते सत्तर आमदार मराठा समाजाचे आहेत, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री मराठा समाजाचे आहेत, कॅबिनेटमधील जवळजवळ साठ सत्तर टक्के मराठा समाजाचे आहेत. त्यामुळं आपण शासन म्हणतोय, शासनाने सर्व वर्गाला, सर्व जाती धर्माला बरोबरीचा न्याय द्यायचा असतो. पण मला असं वाटतं हे शासन फक्त मराठा शासन आहे, त्याच्यामुळं जरांगेच्या आज्ञाने अशिक्षित मागण्या मान्य करायच्या आणि ओबीसींचे आठ साडेआठ लाख या सगळे सोयरेच्या ड्राफ्टला आलेल्या हरकतीला गठोड्यात बांधून कुठल्या तरी तळघरात टाकायचं असं केलेलं आहे. मला असं वाटतंय की आता सरकारने एक काम करावं, कारण की त्या हरकतींचा त्यांना काय उपयोग नाही आहे. त्या हरकती ओबीसीच्या ताब्यात द्याव्या. आम्ही त्या मंत्रालयासमोरच्या समुद्रामध्ये विसर्जन करतो त्याचं, नाहीतर मंत्रालयासमोर आम्ही ते होळी तरी करून टाकायची, म्हणजे आम्ही परत त्या हरकतींची विचारणा करणार नाही.
साठ टक्के
साठ टक्के ओबीसींना सरकार का विचारात घेत नाही, तर याचं मूळ कारण असं आहे की ओबीसी हा ओबीसी भटके विमुक्त विशेष मागास आलुतेदार बलुतेदार साळी माळी तेली धनगर तांबोळी आतार मन्यार नावी कुंभार वडारी कायकाडी रामोशी वैदू अशा छोट्या छोट्या जातीमध्ये की ज्यांच्या हातावर पोट असतं, ज्यांच्या उपजीविकेचं साधन हे काय कुठले असे जहागिरी नाही आहेत, कुठले बागायतदार नाही आहेत, कुठले शिक्षण महर्षी नाही आहेत, कुठले सहकार महर्षी नाही आहेत, त्याच्यामुळं हातावर पोट असलेल्या जातींचा हा समूह आहे. त्यामुळं यांची उपद्रव मूल्य किती असू शकतं याचा अभ्यास या प्रस्थापित मराठा समाजाच्या नेत्यांनी केलेला आहे आणि तेच आता राज्य चालवतात आहे. त्यामुळं विविध जातीमध्ये विखुरलेल्या या ओबीसींचं एक कुठलं तरी नेतृत्व नाही आहे, एक कुठला तरी एक गठ्ठा मतदार संघ नाही आहे, एक गठ्ठा राजकीय ताकद नाही आहे, आणि त्याच्यामुळंच ओबीसींना हलक्यात घेतलं जातं. ओबीसींचं न्यूसन्स व्हॅल्यू आपण जे म्हणतो ती न्यूसन्स व्हॅल्यू शून्य पकडली जाते आणि त्याच्यामुळं हा ओबीसींवर अन्याय होतो. याची खरं तर एक बाजू अशी पण आहे की ओबीसी एकजूट होत नाही. जर ओबीसी एकजूट झाले, एक दिलाने एकत्र आले आणि रस्त्यावर उतरून दहा टक्के समाजाचा एक अशिक्षित कार्यकर्ता मराठवाड्यातल्या एका गावामध्ये बसून सरकारला त्यांच्या तालावर नाचू शकतो, तर गावगाड्यामध्ये, शहरामध्ये आलुतेदार बलुतेदार आणि ही हे राज्य चालवणारा हा सगळा हा समाज आहे. या समाजाने ठरवलं एक दिलाने तर एक दिवस पण लागायचा नाही ओबीसीचं हक्क अधिकार मिळवण्यासाठी. फक्त हे ओबीसीच्या विविध जातीतील नेत्यांनी, विविध जातीतील कार्यकर्त्यांनी, विविध जातीतील जे समाजाच्या संघटना असतात त्यांच्या अध्यक्षांनी हे लक्षात घेऊन कुठंतरी एका प्लॅटफॉर्मवर एकत्र आलं पाहिजे, एक एका अजेंड्यावर काम केलं पाहिजे, एक स्ट्रॅटेजी सर्वांनी मिळून आखली पाहिजे, तरच कुठंतरी भलं होईल. नाहीतर परत पहिले पाडे पन्नास, थोडं असं काय झालं तरी आमच्यासारखे आठ दहा जण येतात. आम आपल्याला साधं सोशल मीडियामध्ये ज्या वेळेस काही बातम्या येतात तिथं सपोर्ट करायला पण आपले बांधव घाबरतात. तसं त्यांचा नाईलाज असतो, ही पण एक खरी बाजू आहे. कारण की सहकारात साखर कारखाने, दूध संघ, कापड गिरण्या, जिल्हा बँका हे सगळं हे प्रस्थापित समाजाच्या ताब्यात आहे. तर तिथं कुठंतरी आमचे कर्ज प्रकरणं असतात, तिथं कुठंतरी आमचे ओबीसी कामाला असतात, कुठंतरी ऊसाची बिलं अडकलेली असतात, त्यामुळं आणि त्यांना धमक्या दिल्या जातात, जर तुम्ही समाजाचं केलं याचं केलं तर दाखवतो. आता आमच्यातले काही प्राध्यापक आहेत, त्यांनी ओबीसीची पोस्ट टाकली म्हणून एक एक वर्ष त्यांचा पगारच दिला नाही, नोकरीवरनं कमी केलं जातं, कारणे दाखवा नोटीस केली जाते, किंवा ते कुठल्या पक्षाचे पदाधिकारी असतील त्या पक्षाकडून निलंबनाची कारवाई, त्यांचं पद सस्पेंड केलं जातं. म्हणजे एकंदरीत ओबीसीचा विद्रोह किंवा ओबीसीचा निर्माणच होऊन द्यायचा नाही, ओबीसीचं नेतृत्वच निर्माण होऊन द्यायचं नाही, एकजूटच होऊन द्यायची नाही. आणि जे आमचे ओबीसीचे नेते आहेत, आधारस्तंभ आहेत, भुजबळ साहेब असतील, आमचे मुंडे पंकजाताई असतील किंवा प्रकाश अण्णा शेंडगे असतील, महादेव जानकर असतील, ह्या नेतृत्वाला व्यूहरचना करून संपवायचं, राजकारणातनं संपवायचं, नसते ते आरोप करायचे, यांना पाडा म्हणायचं, जेणेकरून ही सगळी पूर्वनियोजित सगळी स्ट्रॅटेजी चालू आहे. ओबीसी बांधवांनी हे सगळं हलक्यात न घेता मनावर घेऊन, अत्यंत सिरियसली घेऊन याच्याबाबत लवकरात लवकर भूमिका ठरवली पाहिजे, तरच ओबीसीचं अस्तित्व टिकेल, नाहीतर ब्रिटिशांपेक्षा वाईट दिवस आता समोर दिसतात ते आणि ते आल्याशिवाय राहणार नाही जर ओबीसी एक आला नाही तर.
बाहेर राज्यामध्ये कर्नाटक असेल, तामिळनाडू असेल किंवा आंध्र प्रदेश असेल, या ठिकाणी ओबीसीचा मुख्यमंत्री होऊ शकतो. महाराष्ट्रात तसं चित्र का निर्माण होत नाही?
महाराष्ट्रामध्ये ओबीसीची मतदानाची टक्केवारी जरी साठ टक्के असेल ना, तरी सर्वात महत्त्वाचं म्हणजे एवढ्या वेगवेगळ्या जातीमध्ये नेतृत्व कुणाचं स्वीकारायचं याच्यापासून सुरुवात होते. त्यानंतर प्रस्थापितांविरुद्ध आपण दंड थोपटू शकतो किंवा उभं राहू शकतो, ही महत्त्वाकांक्षा आणि ही हिंमत याचा अभाव थोडासा दिसतो. आणि मुळात ओबीसीचा मुख्यमंत्री होण्यासाठी ओबीसीचे आमदार पाहिजेत, ओबीसीचे आमदार होण्यासाठी ओबीसींना राजकीय पक्षांची उमेदवारी मिळाली पाहिजे. आणि जे जे प्रस्थापित आता पक्ष आहे, मग B J P, Shiv Sena, Rashtrawadi, Congress, हे सगळं एक तर ब्राह्मण नाही तर मराठा, हे ब्राह्मण नाही तर क्षत्रिय यांच्या हातात हजारो वर्षापूर्वी होतं आणि आता पण त्यांच्याच हातात आहे.
येणाऱ्या निवडणुकीमध्ये तुमची काय प्लॅनिंग राहणार आहे?
येणाऱ्या
ओबीसीला काय मार्गदर्शन कराल?
येणाऱ्या निवडणुकीमध्ये आमचं एकच आव्हान असेल, ओबीसींना एकच विनंती असेल की महाराष्ट्रातील दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी दीडशे ते दोनशे असे मतदारसंघ आहेत की ज्याच्यामध्ये ओबीसींची संख्या निर्णायक आहे, तिथं ते ओबीसी निवडून येऊ शकतात. अशा ठिकाणी प्रत्येक पक्षामधील जे जे ओबीसी पदाधिकारी आहेत त्यांनी न घाबरता छाती ठोकपणे उमेदवाऱ्या मागवाव्या मागाव्या आणि जर त्या त्या पक्षाने उमेदवाऱ्या दिला नाहीत तर तिथं अपक्ष फॉर्म भरावा. जोपर्यंत तुमची न्यूसेन्स व्हॅल्यू, तुमचं उपद्रव मूल्य या पक्षांना दिसून येत नाही तोपर्यंत तुमची दखल घेतली जाणार नाही. जर ओबीसी बहुल मतदारसंघात सका पाटील आला, सका पाटील नाही तर त्याचा पोरगा तुका पाटील, तुका पाटीलला आता उभं राहता येणार नाही म्हणून भिका पाटील, हे आता बंद केलं पाहिजे. ओबीसींनी इलेक्शनला भलं तुमचं डिपॉझिट जप्त होऊन द्या, पण एकदा तुमचं उपद्रव मूल्य दाखवल्यानंतर दुसऱ्यांदा कळेल की नाही बाबा हे एकत्र होतात, काय का असाना निवडून येणारा पाडतात, न निवडून येणारा तर निवडून येतो. त्याच्यामुळं त्याच्यामुळं कुठंतरी ह्या विधानसभेला ही अशी भूमिका घेतल्याशिवाय ओबीसीचं
तशी काही भूमिका घेतली का ओबीसी नेत्यांनी, तुमच्या कमिटीनं काही असं?
नाही. ओबीसी नेते आता सगळे बोलतात हे, पण एक प्लॅटफॉर्मवर येऊन एक स्ट्रॅटेजी करणं गरजेचं आहे आणि ती नक्कीच होईल. सर्वसामान्याच्या मनात आहे, पण थोडीशी दिशा देणं, जागा वाटप कोणाचं काय होतंय त्या तत्पूर्वी आमचं आता या उपोषणाचं आता सध्याचं जे आपलं बालंट आलंय ते थांबवायचं आहे. त्यानंतर असं असेल की प्रत्येक पक्षाच्या नेत्याला आम्ही ओबीसी संघटना, ओबीसी अभ्यासक, ओबीसी नेते आम्ही पत्र देणार की हे हे मतदारसंघ ओबीसी बहुल आहेत, तुम्ही ओबीसींना उमेदवारी द्यावी. जर दिली नाही तर आम्ही जाहीर कोण तर आम्ही जाहीर कोण ह्या प्रस्थापित उमेदवारांच्या विरुद्ध आम्ही प्रचार करू.
जसं जर
ओबीसी मध्ये आता काय रात्र थोडी सोंग फार आहे. आमचं राजकीय आरक्षण गेलंय, इथं हा बाबा उठलाय, त्याला त्याचा जो त्यांनी तुतारी वाजली की हा खडबडून जागा होतो, मग हा लगेच इथं बसतो. परत नंतर त्याला काय वाटतं, परत त्याला वाटतं की आता राजकारण, आता इलेक्शन आल्यात, परत तो आता उमेदवारांचे अर्ज छाननी करायला सुरुवात करतो, परत तुतारी वाजली की परत बसतो. तर असं आहे की ओबीसीला रात्र थोडी सोंग फार आहेत, परंतु ह्या विधानसभेच्या आधी शंभर टक्के आचारसंहिता लागायच्या आधी ओबीसींचा याबाबत भूमिका ठरणार आणि ओबीसी आमच्यासारखे ओबीसी कार्यकर्ते, ओबीसी नेते, ओबीसी अभ्यासक यांना घेऊन महाराष्ट्रामध्ये आम्ही रान पेटवणार.
पुणे सोडून नेमकं अंतरावली सराटीच का?
अंतरवाली सराटी आता महाराष्ट्राच्या पटलावर एक आरक्षणाचा किंवा सामाजिक आंदोलनाचा, सामाजिक ध्रुवीकरणाचा पण एक केंद्रबिंदू झालेला आहे. इथं सरकारच्या पायगाड्या लवकर पडतात. इथनं फोन केला की रात्री बारा एक वाजता पण मंत्री फोन उचलतात. इथनं काय सांगितलं की इथं डिव्हिजनल कमिशनर येतात, इथं एस पी येतात, डी वाय एस पी येतात, जज येतात. त्यामुळं सरकारच्या सोयीसाठी आम्ही आंतरवालीमध्ये आमचं गाराणं घेऊन बसलेलो आहे.
आतापर्यंत सरकारचं कोणी प्रतिनिधी वगैरे दखल घेतली का?
सरकारचे तहसीलदार येऊन गेले, एस डी एम येऊन गेले, त्यांना आम्ही आमचं निवेदन मागण्या दिल्या, त्यांनी आम्हाला पत्र दिलं, आम्ही सरकारपर्यंत पोचवतो. पण त्यानंतर हे सरकारचे प्रतिनिधी आहेत, जे सरकारचे जे मंत्री आहेत किंवा सरकारचे जे प्रमुख आहेत त्यांच्याकडून आम्हाला आतापर्यंत काय आलेलं नाही.
तर हे मंगेश ससाने होते ॲडव्होकेट, जे की कायदेतज्ञ असून ओबीसीसाठी कायदेशीर लढा लढतात. लाख हरकती मागून घेतलेल्या आहेत, त्या संदर्भात कोणतीही कारवाई झालेली दिसत नाही, तेव्हा आपली काय प्रतिक्रिया आहे?
मी मागाशीच म्हणलं की सरकार हे लोकशाहीचं सरकार नाही आहे, शाहू फुले आंबेडकरांच्या विचारावर चालणारं सरकार नाही आहे, हे मराठेशाहीचं सरकार आहे. त्याच्यामुळं जरांगेने हो केला की तिकडून सगळं अख्खं मंत्रालय आलतं, पण ओबीसीच्या साडेआठ लाख हरकतींचं यांना काही देणं घेणं नाही. जवळजवळ पाच सहा महिन्यापासून म्हणजे साधारणतः सव्वीस जानेवारीला तो जी आर आला, आठ महिने झाले त्या हरकतींचं त्यांनी जे आपण ॲक्शन टेकन रिपोर्ट म्हणतो, हरकतींचं आकलन किंवा हरकतींवर जे काही एखादी नोट बनवणं, ते असं काहीच केलं नाही. तर आमचं म्हणणं असं आहे, आमच्या ओबीसी बांधवांनी खेड्यापाड्यातून महाराष्ट्रातल्या विविध ह्याच्यामधनं इथं पोस्ट नाही, बऱ्याच जणांनी मुंबईला पोच त्या हरकती दिल्यात, पण यांनी असं बस्तानात गुंडळून ठेवलं आहे. तर तुमच्या मंत्रालयाची जागा जर तुम्हाला आणखीन मोकळी करायची असेल तर एक दिवस ठरवा, त्या मंत्रालयासमोर आम्ही त्या हरकतींची होळी करून बोंबा मारू, तेव्हा तरी तुम्हाला बरं वाटेल.
पण त्या
एक आपण म्हणतो ना, एक आवडतीचा आहे आणि बाकीचे सवतीचे आहेत, अशी वागणूक देतात ते एकनाथ शिंदे.
याचा परिणाम विधानसभेत दिसेल का?
शंभर टक्के दिसणार, शंभर टक्के दिसणार.
बरं, जे
हेच आता हे उपोषण चालू आहे, अनेक जणांची मागणी आहे आणि या संदर्भात न्यायालयामध्ये, मुंबई उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केलेली आहे. येत्या पाच ते सहा महिन्यामध्ये दोन हजार चार पासून आलेले जे सगळे जे आर आहेत आणि आता या जरांगेच्या दबावाला बळी पडून जे जे काही कुणबी दाखल्यांचा सुळसुळाट केला आहे ते दिलेत, ते दा दाखले रद्द करण्यासाठी माझी ती याचिका दाखल आहे. पाच ते सहा महिन्यात आम्ही आशा करतो की याच्यातनं आम्हाला सकारात्मक काहीतरी निर्णय येईल आणि हे दाखले रद्द होतील. आमचे दोन्ही फ्रंटवर लढाई चालू आहे, न्यायालयामध्ये पण आहे आणि इथं उपोषणाच्या मार्गाने पण आहे.